श्री Guru Deva Datta. एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले की भगवान, काल माझ्या एक भक्ताने मला स्मरण केले म्हणून मी त्यांची विनंती टाळू शकले नाही आणि रात्री त्यांच्या स्वप्नात पोहोचले. त्यावेळी त्यांनी मला तीन प्रश्न विचारले. तेव्हा मी त्याला म्हणाले, उद्या मी तुझ्या स्वप्नात पुन्हा येईन आणि तुझ्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईन. प्रभू, जेव्हापासून माझ्या भक्ताने मला तीन प्रश्न विचारले तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे. आता कृपया मला त्या तीन प्रश्नांची उत्तरे सांगा आणि ती कृपया माझे समाधान करा, जेणेकरून मी माझ्या भक्ताला या तीन प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती, ठीक आहे, मला तुझे तीन प्रश्न सांग, तुझे समाधान करण्याची मी सर्वतोपर प्रयत्न करीन. तेव्हा माता पार्वती म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीचे नशीब पुत्रप्राप्ती नाही. माझा दुसरा प्रश्न असा आहे की दागिने परिधान केल्याने पुरुष किंवा माझा तिसरा प्रश्न आहे की स्त्रीच्या कोणत्या शृंगाराने तिला स्वर्गात स्थान मिळते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझे तीनही प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. जो कोणी या तीन प्रश्नांची उत्तरे समजून घेऊन मिळालेले ज्ञान जीवन लागू करतो त्याला जीवनात आणि मृत्यूनंतरही स्वर्गाची प्राप्ती होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुला तुझ्या तीन प्रश्नांची उत्तरे एका छोट्या कथेद्वारे देईन, जेणेकरून तुला व्यवस्थित समजेल. पण माझी एक अट आहे की जोपर्यंत मी गोष्ट सांगतो तोपर्यंत तू मनापासून ऐकत राहा. तेव्हा पार्वती म्हणाली, ठीक आहे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी कथा पूर्णपणे ऐकेन, तुम्ही कथा सुरू करा. माझी तुम्हाला विनंती आहे की कथेच्या शेवटपर्यंत सोबत राहा, कारण अर्धवट कथा ऐकल्याने नेहमी अर्धवट ज्ञान मिळते, ते आयुष्यात कधीच उपयोग पडत नाही. तर कथेला सुरुवात करूया. भगवान शिव म्हणतात, पार्वती, पर्वताच्या पायथ्याशी एक छोटेसे गाव होते. त्या गावच्या प्रमुखाला दोन मुलगे होते. मुलाचे लग्न झाले होते. गावच्या प्रमुखाने बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघीही दुष्ट स्वभावाची होती. प्रमुखाच्या पत्नीचे आपल्या मोठ्या सुनेवर खूप प्रेम होते, पण धाकट्या मुलाने बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि ती एक धार्मिक स्त्री होती आणि घरची सर्व कामे एकटीच करत असे. असे असतानाही प्रमुखाची पत्नी आणि त्यांच्या मोठ्या मुलाची बायको नेहमी धाकट्या सुनेचा अपमान करत असे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, मुखियाच्या मोठ्या मुलाच्या सुनेला मुलगा झाला. दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती, पण तिला मुलगा नव्हता. भगवान शिव म्हणतात, पार्वती, प्रमुखाची पत्नी आणि मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगा न झाल्याबद्दल टोमणे मारत असतात, पण ती बिचारी काही करू शकत नाही. ते नेहमी ऐकायची. आता मी प्रथम तुम्हाला प्रमुखाचा धाकट्या सुनेची गोष्ट सविस्तरपणे सांगतो. या कथेतून तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल, त्यामुळे कथा फार काळजीपूर्वक ऐका. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणत्या स्त्रीच्या नशिबी मुलगा नाही? भगवान शिव म्हणतात, प्रमुखाची पत्नी ही अत्यंत दुष्ट स्वभावाची स्त्री होती. तिच्या स्वभावाने घरातील सर्व सदस्य त्रस्त झाले होते. प्रमुखाच्या धाकट्या मुलाच्या बायकोचे नाव शरयू होते. बिचारी रोज सकाळी अंधारात अंथरुणातून उठून कामाला लागायची की कुठेतरी अंथरुणात झोपायची. असे करूनही शरयू प्रमुखाच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे. आता एके दिवशी सकाळी शरयू झाडू लागली होती. तिथं प्रमुखाची बायको आली आणि म्हणाली, तुझ्या हातात जीव नाही का? हात पटकन चालव. मी मंदिरात जाऊन येते. येईपर्यंत जेवण तयार ठेव. मी येताना जेवणार आहे आणि अन्नाची एक दाणाही वाया जाणार नाही याची काळजी घे. देव म्हणतो, बिचारी शरयू काय म्हणेल? ती शांतपणे ऐकत राहिली आणि तिच्याशी सहमत होऊन तिने होकारला होकार हवली. तेव्हा म्हणतो पार्वती, मग घर साफ करून शरयू लगेच स्वयंपाक करू लागली. स्वयंपाक करताना ती विचार करत होती, क्षणभरही सुटकेचा श्वास घेता येत नाही आणि आमच्या सासूबाई प्रत्येक कामात कधी जाईल कुणास ठाऊक. भगवान शिव म्हणतात, पार्वती शरयू अन्न शिजवत असताना बाहेरून दरवाजा ठोठावत आली तर शरयू वाटले जीव आता बनवेल. सासू लवकर परतल्यावर वाटच पाहत होती. तेवढ्यात शरयूने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेला दिसला. आता साधू म्हणू लागला, मुली तुझे लग्न चिरकाल टिकून राहो. बाबांना थोडे अन्न दे. मला खूप भूक लागली आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, शरयू ही अतिशय साधी आणि संस्कृत स्त्री होती. तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा विचार केला पण सासूबाई आल्या तर त्या काय म्हणतील असा विचार करू लागली. मग थोडा वेळ विचार करून तिने संन्यासीला जेवायला घालायला सांगितलं आणि त्याच वेळी शरयू म्हणाली, सासूबाई कशाला घाबरू? सासूबाईंनी येऊन मला काही विचारले तर मी माझ्या वाट्याचे अन्न देत असल्याचे सांगेन. भगवान शिव म्हणतात, पार्वती मग असा विचार करून शरयू भिक्षूला आत घेऊन गेली आणि अतिथी धर्माचे पालन करू लागली. साधू जेवण करत असताना सासूबाई आल्या आणि घरात बसलेल्या साधूला पाहून त्यांचा राग एकदम गगनाला भिडला आणि अचानक ती शरयूला म्हणाल्या, आपण घरामध्ये भंडारा किंवा लंगर चालवत नाही. अहो भिकारी, निघा इथून. शरयूने तिच्या सासूला रोखण्याचा खूप प्रयत्न केला. घराबाहेर त्याने अन्न काढून फेकून दिले. आता तिचा राग शरयूला भडकला आणि ती म्हणाली, असे सांगितले होते पण तू काय केले? भगवान शिव म्हणतात, पार्वती, शरयू म्हणाली, आई मी त्याला माझ्या वाट्याचे अन्न दिले आहे. यात इतका वाईट मानण्यासारखं काहीच नाही. पाहुणे हे देवाचे रूप आहे. प्रत्येक गृहस्थाने अतिथी धर्माचे पालन करणे. अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच काळ चालू राहिला. शेवटी व त्या घरातून हाकलून दिले. आता बिचारी मुलगी रडतच दार वाजवत राहिली पण सासू दगडासारखी झाली. तिचे मन विरघळले नाही. आता शरयू कडे एकच पर्याय होता. अशा प्रकारे शरयू तिच्या मातृगृहाकडे निघून गेली आणि मध्ये घनदाट जंगल होते. भुकेने व्याकुळ होऊन शरयू आपल्या माहेरी जात होती. मग अचानक ढगांचा गडगडाट झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. शरयूने पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. मात्र पावसाचा जोर इतका होता की त्यातून बाहेर पडणे कठीण झाले. आता त्या झाडाच्या मुळाशी कोठार होती. जोपर्यंत पाऊस पडत आहे तोपर्यंत कोठाराच्या आत राहून पावसापासून स्वतःला वाचवता येईल असा विचार करून शरयू कोठारामध्ये शिरली. जेव्हा ती वृक्षाच्या कोठारात गेली तेव्हा तिला त्या कोठारामध्ये एक ऋषी दिसले. ते ऋषी दुसरे कोणी नसून विष्णू होते. तेव्हा विष्णू म्हणाले, बेटी रडू नको. मला माहीत आहे की तुझे घरचे लोक तुझा अनादर करत आहेत कारण ते वाईट स्वभावाचे आहेत आणि तुला टोमणे मारतात कारण तुझ्या वहिनीला मुलगा झाला आहे आणि तुला अजून मुलगा झाला नाही. तू काळजी करू नको. मी तुला एक कागद देतो. त्याला लिहिलेल्या उपायांचे पूर्ण भक्तिभावाने पालन कर. मग तुला पुण्यवान पुत्र प्राप्त होईल. आणि अशा प्रकारे कागद देऊन विष्णू तिथून अदृश्य झाले. पाऊस थांबल्यावर तिचा नवरा शरयूसोबत तिथे पोहोचला. त्यानंतर आई वडिलांच्या घरी जाण्याऐवजी शरयू पतीसोबत त्या जंगलात एक झोपडीत राहू लागली. मग एके दिवशी शरयूला मुलगा होण्याचा विचार आला आणि विचार करू लागली की जर मलाही मुलगा झाला असता तर मलाही सासरच्या घरात मान मिळाला असता. आता मी मुलगी असाच विचार करत होती तोपर्यंत तिला साधूने दिलेला कागद आठवला. आणि शरयूने तो कागद वाचला तेव्हा त्यात लिहिलेले होते की मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी रात्री पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावे. उजव्या बाजूला झोपल्याने उजव्या अनुनासिक स्वर क्रियाशील होते. त्यामुळे जेव्हा जेव्हा पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तेव्हा त्या स्थितीत मिळण्यापूर्वी पुरुषाचा डावा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर सक्रिय होईल याची खात्री असावी. त्यावेळी गर्भधारणा करावी. असे केल्याने नक्कीच मुलगा होईल आणि याउलट अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते. कागदात पुढे असे लिहिले होते की मासिक पाळी सुरू होण्याच्या पाचव्या रात्री मिलनाने मुलगी जन्माला येते. सहाव्या रात्री मिलनाने मुलगा जन्माला येते. सातव्या रात्री संगमनाने मुलगी जन्माला येते. आठव्या रात्री मिलनात मुलगा जन्माला येते. नवव्या रात्रीच्या मिलनाने मुलगी जन्माला येते. असे 11व्या, 12व्या तेव्हा 13व्या आणि 15व्या दिवशी कोणत्या दिवशी मुलगी आणि मुलगा जन्माला येते असे त्या साधूने त्या कागदामध्ये शरयूसाठी लिहून ठेवले होते. शरयू तो कागद वाचत होती आणि कागद वाचता वाचता त्यात शरयूने वाचले की 16व्या रात्री संपन्न पुत्ररत्न प्राप्त होते. अशा प्रकारे 16वी रात्र शरयूने आपल्या पतीशी एकरूप होऊन गर्भधारणा केली. आता सकाळी आंघोळ करून पूजा उरकून शरयूचा नवरा लाकडे तोडायला गेला. तोपर्यंत वादळ आले. आता वादळात शरयूची झोपडी उडून जाते आणि मुसळधार पाऊस सुरू होतो. आणि मग तिने स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी झाडावर पत्ता लिहिला. हा पत्ता त्याच्या कोठाराचा होता, ज्यात शरयू पावसापासून वाचण्यासाठी लपली होती. शरयूने झाडावर पत्ता लिहून ठेवला होता, जेणेकरून तिचा नवरा परत आल्यानंतर झाडावर लिहिलेले पत्ता वाचून त्याच्या झाडाजवळ येईल. शरयू येऊन त्या कोठारात लपली. त्या झाडाच्या मुळाशी एक कोठार होते, त्यात ती शरयू गेली. त्या झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते. एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी शरयू त्या कोठारात लपून बसली होती आणि दुसरीकडे त्या दोघी राक्षसी पावसात हैराण होऊन झाडाकडे येत होत्या. तेवढ्यात एक राक्षसी स्त्री त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली, आता मी चालू शकत नाही. आता मला सुवर्ण बेटावर जावेसे वाटू लागले आहे. तर दुसरा राक्षस म्हणाला, यात कोणती मोठी गोष्ट आहे. हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याचे बेट असलेल्या ठिकाणी घेऊन जाईल. आणि मग दोघेही राक्षस झाडाच्या फांदीवर बसले आणि झाड अचानक उडू लागले. दुसरीकडे थकलेली शरयू कोठारात लपून बसली होती. कोठारात शिरताच शरयू झोपी गेली. मात्र झाड उडण्याच्या आवाजाने शरयूला जाग आली आणि झाड उडताना पाहून शरयू घाबरली. मग शरयूने कोठाराच्या बाहेर डोकावले तेव्हा तिला झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेली दिसली. शेवटी शरयूने परिस्थितीशी तडजोड केली आणि आज जे होईल ते होईल असा विचार केला. आणि मग काही वेळ उड्डाण करून ते झाड एक सोन्याच्या बेटावर पोहोचले आणि उतरला. दुसरीकडे दोन्ही राक्षस भूक लागली होती, त्यामुळे दोघेही राक्षस शोधात बाहेर पडले. ते दोन राक्षस निघून गेल्यावरती शरयू कोठारातून बाहेर आली आणि तिने सुटकेचा विश्वास सोडला. आता सुवर्ण बेटावर पसरलेले वाळू पाहताच शरयूला अचानक काही सुचेना असल्याचं आश्चर्य वाटलं आणि मग शरयू म्हणाली, अरे, ती तर सोन्याची वाळू आहे. आणि मग शरयूने तिच्या पदराला जेवढे तेवढे वाळू बांधली आणि ती पुन्हा शांतपणे कोठारामध्ये गेली. दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले आणि एकमेकांशी म्हणू लागले, आज पोटभर जेवण करून पूर्ण ट्रिप चालू आहे. आता आपण जिथून आलो तिथे परत जाऊया. मग थोड्याच वेळात ते झाड जिथून उडून आले होते त्याच ठिकाणी परत गेले. तोपर्यंत शरयू त्याच कोठारात लपून राहिली. त्यानंतर काही कारणाने ते राक्षस झाडावरून उतरून बाहेर गेले आणि दोन्ही राक्षस त्या झाडातून बाहेर पडताच शरयू सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आली आणि मनात विचार करू लागली की हे एवढे सोने माझ्या सासूबाईंना आनंद होईल आणि मी आता घरी परत जाईन. माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या सासूनी इतके सोने देईल की मग ती कधीच माझा द्वेष करणार नाही आणि माझ्यावर कायम प्रेम करेल. येथे शरयू असाच विचार करत होती तोपर्यंत शरयूचा नवरा शरयू शोधत आला. मग शरयूने तिच्या नवऱ्याला सगळ्या प्रकारे सांगितले आणि ती तिच्या पतीसोबत घरी जाते. घरी शरयू तिच्या सासूला म्हणते, सासूबाई तुझ्यासाठी काय आणले आहे आणि मग ते म्हणत शरयूने सर्व सोने तिच्या सासूला दिले. तिला सोनं कसं मिळाले याची संपूर्ण घटना ती तिच्या सासूला सांगते. सोने घेतल्यावर सासूला अचानक राग आला आणि म्हणाली, तू खूप कमी सोने आणले आहेस. जे सोने होते ते तू सर्व आणायला हवे होते. मग सासूबाईचे म्हणणे ऐकून शरयू म्हणू लागली, आई एवढे सोने आले आपल्या 3-4 पिढ्यांसाठी पुरेसे आहे. तर सासू म्हणू लागली, मूर्ख, सोने कधीही पुरेसे नसते, ती जितके जास्त तितके कमी. आती मी जाऊन बघा किती सोने घेऊन येते. शरयू तिच्या सासूला खूप समजावले पण त्या लोभी दुष्ट स्त्रीला एकही गोष्ट समजली नाही. शरयूने सांगितलेली एकही गोष्ट तिने ऐकली नाही आणि जाऊन त्याच्या कोठारात जाऊन बसली. दुसरीकडे ती राक्षसी झाडावर येताच झाड अचानक उडू लागले. इकडे झाड उडत होते तो दुसरीकडे शरयूचा त्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता की आज मी एकाच वेळी खूप सोने गोळा करेन. तेव्हा दोन्ही राक्षस म्हणतात, आज सोन्याच्या बेटावर जायचं नाही तर मत्सर बेटाकडे जाऊ. आज मला मासे खावेसे वाटत आहे. मग राक्षस मासे खाण्याचे ठरवत ते झाड मत्सरी द्वीपकडे उडून गेले. राक्षसाने बोलणे ऐकून कोठारात बसलेल्या स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि अचानक म्हणाली, तू सोन्याच्या बेटावर का जात नाहीस? सोन्याच्या बेटावर चल आता. त्या लोभी बाईने असा आवाज काढताच त्या राक्षसाला लक्षात आले की या झाडाच्या कोठारात कोणीतरी नक्कीच लपलेले आहे आणि दोन्ही राक्षसांनी त्या लोभी स्त्रीला पाहताच तिला लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिले आणि ती जमिनीवर पडताच त्या लोभी स्त्रीला आपला जीव गमवावा लागला. आता जेव्हा प्रमुखाला ही माहिती मिळाली की त्याची पत्नी मरण पावली तेव्हा प्रमुख ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजेच शरयूकडे जातो आणि तिला म्हणतो, मुली, मी तिला असे काही करू नकोस असे आधीच सांगितले होते, पण मी काय करू, तिने माझे एकही शब्द ऐकले नाही आणि आज तिला तिच्या कृतीचे फळ भोगावे लागले आहे. दुसरीकडे शरयू तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागली. नंतर जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा शरयूला एक अतिशय हुशार मुलगा झाला. मग शरयूला आपल्या मुलाला तिच्या मांडीवर खेळवायला आनंदाची सीमा राहिली नाही आणि तिने पुन्हा विष्णू आणि लक्ष्मीचे मनापासून आभार मानले. दुसरीकडे प्रमुखाच्या मोठ्या मुलाला सून जी नेहमी शरयू मुलगी झाल्याबद्दल टोमणे मारायची, जेव्हा शरयूला मुलगा झाला आणि पैसेही मिळाले तेव्हा तिची बोलती बंद झाली. दुसरीकडे प्रमुखाचा मोठा मुलगा आणि सून गरीब दिवस घालवू लागले. म्हणून प्रमुखाची मोठी सून जाते आणि शरयू समोर हात जोडून तिच्या चुकीबद्दल माफी मागते. शरयू एक अतिशय दयाळू स्त्री होती. ती तिच्या जाऊबाईला माफ करते आणि तिने आणलेली अर्धी सोने तिच्या जवळ देते आणि अशा प्रकारे प्रमुख आणि आपल्या धाकट्या सुनेची खूप प्रशंसा करते आणि मग त्या प्रमुखाने संपूर्ण कुटुंब मोठ्या प्रेमाने जीवन जगू लागले. हळूहळू वेळ आनंदाने जाऊ लागला. प्रमुखाच्या मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट वळणाचा होता म्हणून त्याने सर्व सोने वाईट गुणामध्ये वाया घालवले आणि दुसरीकडे शरयूला झालेला मुलगा खूप हुशार होता. त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याची आई वडील अभिमान वाटू लागला आणि शरयू अशा पद्धतीने जीवन जगू लागली. शरयू आणि त्याची वहिनी आपले आयुष्य भरभरून जगेल तेव्हा मृत्यूच्या पक्षात शरयूला स्वर्ग प्राप्त झाले आणि तिची वहिनीला नरकात स्थान मिळाले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझा पहिला प्रश्न असा होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही. तेव्हा समजून घ्या, जे जे विष्णूने सांगितले नियमाचे विरुद्ध गोष्टी करतात त्यांना पुत्रप्राप्ती नशीब नसते. म्हणून ज्या बंधू भगिनींना मुलगा किंवा मुलगी व्हावी असे वाटत त्यांनी ही कथा पुन्हा पुन्हा काळजीपूर्वक ऐका आणि त्यांच्या इच्छेनुसार संतान प्राप्ती करा. तुझा दुसरा प्रश्न होता की कोणता रत्न धारण केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनाशी मृत्यू होत, तर समजून घ्या की हा लोभाच्या रूपातील एक रत्न आहे जो प्रमुखाच्या पत्नीने परिधान केला होता आणि भरपूर सोने आणण्यास लोभली, कोठारात प्रवेश केला आणि राक्षसांनी खाली फेकल्यामुळे प्रमुखाच्या पत्नीचा वेदनादायक मृत्यू झाला. लोभाचा दागिना कधीही घालू नका. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तुझा तिसरा प्रश्न होता की कोणत्या शृंगारामुळे स्त्रीला स्वर्गात स्थान मिळते, चारित्र्यवान आणि पतिव्रता भक्ती असलेल्या मृत्यूनंतर स्वर्गात जाते.